क्रिकेट हा सांघिक खेळ आहे. एका खेळाडूच्या जीवावर सामना जिंकला जाऊ शकत नाही हे RCBला उमगलं असावं. IPL 2024चा 15वा सामना RCB विरुद्ध लखनऊ सुपर जायंट्स यांच्यात Bengaluru च्या एम चिन्नास्वामी स्टेडियमवर झाला आणि पुन्हा एकदा घरच्याच मैदानात RCBला पराभव स्वीकारावा लागला. IPL 2024 स्पर्धेत घरच्या मैदानात पहिल्यांदा पराभूत होणारा संघ, पहिल्यांदाच सर्व बाद होणारा संघ असे कोणालाही न आवडणारे रेकॉर्ड RCBनं यंदा IPLच्या सुरुवातीलाच आपल्या नावावर केलेत. RCB सलग दुसऱ्यांदा घरच्याच मैदानात पराभूत झालाय. खरं तर RCBला याआधी फक्त गोलंदाजांच्या सातत्याची चिंता होती, पण आता त्यांना फलंदाजाच्या फॉर्मबद्दलही चिंता सतावत असेल. या उलट लखनऊ सुपर जायंट्सनं मात्र आपल्या कामगिरीवर आणि आपल्या खेळाडूंच्या कामगिरीवर ते खुश असतील. RCBला त्यांच्याच घरच्या मैदानावर मात देण्यात त्यांनी यश मिळवलंय. लखनौसाठी 21 वर्षांचा वेगवान गोलंदाज mayank Yadav हा हुकमाचा एक्का ठरतोय. सामन्याबद्दल सांगायचं झालं तर 15व्या सामन्यात RCBचा कर्णधार फाफ डुप्लेसिसने टॉस जिंकला होता. त्यानं गोलंदाजीचा निर्णय घेतला, पण पहिल्या दोन सामन्यात शांत असलेल्या क्विंटन डिकॉकच्या बॅटमधून कालच्या सामन्यात खणखणीत शॉट्स पाहायला मिळाले. त्याने सुरुवातीलाच केलेल्या आक्रमणामुळे पहिल्या 5 षटकात लखनौनं 50 धावा स्कोअरबोर्डवर लावल्या होत्या. मात्र पॉवर प्लेच्या शेवटच्या षटकात KL राहुलला glenn Maxwell ने 20 धावांवर बाद केलं. त्यानंतर मधल्या षटकात RCBच्या गोलंदाजांनी पुनरागमन करण्याचा प्रयत्न केलेला. पडिक्कलही सिराजच्या गोलंदाजीवर मोठा फटका मारण्याच्या नादात 6 धावांवरच बाद झाला होता. तर Marcus stoinis नं 24 धावांची छोटेखानी खेळी करत मॅक्सवेलच्याच गोलंदाजीवर मोठा शॉट खेळण्याच्या प्रयत्नात तोही बाद झाला. या विकेट्स जात असतानाच डिकॉक मात्र या एका बाजूनं RCBच्या गोलंदाजांवर आग बरसत होता. त्याच्या बॅटमधून चौकार षटकारांचा पाऊस पडत होता. पण अखेर 17व्या षटकात रीस टोपलीने त्याच्या वादळाला रोखलं. डिकॉक 56 चेंडूत 8 चौकार आणि 5 षटकार मारत 81 धावा करून बाद झाला. तर आयुष बडोनीचा अफलातून झेल फाफ ड्युप्लेसिसनं yash dayal च्या गोलंदाजीवर घेतला. पण पुन्हा एकदा RCBला गोलंदाजीत फारसा अनुभव नसल्याचा फटका बसला. अखेरच्या 2 षटकात उपकर्णधार निकोलस पुरननं जोरदार आक्रमण केलं. 19व्या षटकात त्यानं षटकारांची हॅट्रिक केली. त्यानं शेवटच्या षटकातही 2 षटकार ठोकले. पुरनने 21 चेंडूंमध्ये 5 षटकारांसह केलेल्या नाबाद 40 धावांमुळे लखनौनं 20 षटकात 5 बाद 181 धावांपर्यंत मजल मारली. महत्त्वाचं म्हणजे शेवटच्या 2 षटकात पुरननं केलेली फटकेबाजी या सामन्याला कलाटणी देणारी ठरली. लखनौ 160-170 धावांपर्यंत पोहोचेल असं वाटत असतानाच त्यांनी 180 धावांचा टप्पा पार केला. त्यानंतर बँगलोरचा संघ फलंदाजीला उतरला. virat kohli आणि फाफ ड्युप्लेसिस या सलामीवीरांनी आक्रमक शॉट्स खेळत चांगली सुरुवातही करून दिली. मात्र पाचव्या षटकात इम्पॅक्ट प्लेअर म्हणून खेळायला आलेल्या मणिमारन सिद्धार्थने विराटची विकेट घेत हा सामना अविस्मरणीय केला. त्याने विराटला 22 धावांवरच माघारी धाडलं. त्यातच पुढच्या षटकात आपल्याच पायावर धोंडा मारून घेण्याचा प्रकार हा RCBनं केला आणि फाफ ड्युप्लेसिस रनआउट झाला. पॉवर प्लेचं शेवटचं षटक mayank Yadav टाकत होता. ड्युप्लेसिस गेल्यानंतर त्यानं आपल्या वेगानं glenn मॅक्सवेललाही चकित केलं. सातत्यानं ताशी 150 किलोमीटरनं गोलंदाजी करणाऱ्या मयंकचा सामना करताना मॅक्सवेल शून्यावर माघारी परतला. पॉवर प्लेमध्येच विराट, ड्युप्लेसिस आणि मॅक्सवेल यांच्या विकेट गेल्यानंतर मयंक यादवने RCBच्या फलंदाजांना श्वास घेण्याची संधीसुद्धा दिली नाही. वेगवान गोलंदाजीचा सामना करतच मोठे झालेल्या फलंदाजांनाही त्याने संघर्ष करायला लावला. कॅमेरॉन ग्रीनलाही त्याने 9 धावांवरच माघारी धाडलं, तर रजत पाटीदारलाही 29 धावांवर त्यानं बाद केलं. त्याचा कर्णधार KL राहुलनंही चांगला वापर करून घेत RCBला बॅकफूटवर ढकललं. पहिल्या 10 षटकातच RCBचे प्रमुख फलंदाज माघारी परतले होते. त्यानंतर RCBचा इम्पॅक्ट प्लेअर म्हणून आलेल्या महिपाल लोमरोरने खरोखर इम्पॅक्ट पाडला. त्याने अवघ्या 13 चेंडूत 33 धावा केल्या. त्यामुळे किमान RCBनं 135 धावांचा टप्पा तरी ओलांडलेला दिसला. पण त्यालाही यश ठाकूरनं बाद केलं आणि मग शेवटी मोहम्मद सिराजनं 2 षटकार ठोकत 150 धावा पार करून दिल्या. पण त्याला Naveen-ul-haqनं बाद करत RCBचा डाव 153 धावांवरच उरकता घेतला. त्यामुळे लखनौने 2 चेंडू राखून 28 धावांनी सामना जिंकला. दरम्यान या सामन्यात दोन्ही संघांच्या क्षेत्ररक्षकांकडून अफलातून झेल पाहायला मिळाले. तरी सामन्यात पूरनचं आक्रमण आणि मयंक यादवची 4 षटकं टर्निंग पॉईंट ठरली होती. मयंकने 4 षटकात अवघ्या 14 धावा दिल्या आणि 3 विकेट्स घेतल्या आणि त्यामुळेच त्याने सलग दुसऱ्या सामन्यात सामनावीराचा पुरस्कारही पटकावला. आता 21 वर्षीय गोलंदाजावर सर्वांचेच यापुढे लक्ष राहणार आहे. त्यानं सातत्यानं ताशी 150 किलोमीटर वेगानं गोलंदाजी करत अनेकांचं लक्ष वेधलंय. त्यातच जूनमध्ये T20 world cup सुद्धा होणार आहे. त्यामुळे त्यासाठीही मयंक टीम इंडियाचे दार ठोठावू शकतो. सामन्याविषयीची ही माहिती लिहिली होती माझी सहकारी प्रणाली कोदरे हिनं. तरी IPL विषयक मराठी बातम्या वाचण्यासाठी esakal.com या आमच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.